मुंबईत काँग्रेसच्या समीक्षा बैठकीत मध्य नागपूरचे पराभूत उमेदवार बंटी शेळके यांनी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यावर थेट आरोप केले. शेळके म्हणाले, नाना पटोले हे भाजपचे एजंट असून त्यांनी प्रचारात काँग्रेसला पाठिंबा दिला नाही. हलबा समाजाच्या नाराजीनंतरही काँग्रेसला विजय मिळण्याची संधी होती, मात्र संघटनेची मदत मिळाली नाही. शेळके यांनी पटोले यांच्यावर तिकिटे विकल्याचाही आरोप केला. प्रियंका गांधींच्या रोड शो दरम्यानही पटोले अनुपस्थित होते. त्यांनी भाजपा उमेदवाराला मदत केल्याचा आरोप करत काँग्रेसच्या प्रदेश नेतृत्वावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे.
हॅलो आई, तू बटाट्यामध्ये कोणता मसाला टाकतेस ग?
वांगी बटाटा असो की मिसळ, तर्री तडका मसाला ढेमस जी जी रे जी. चव बनवितो एकच नंबर मसाला सगळ्यात हा फेमस. जी जी रे जी गोडा मसाला जी, नाव हाय सुरुची.
सुरुची गोडा मसाला डोळे मिटून निवडा.